Hi. What is freedom? आत्ताच आपला इंडिपेंडन्स डे झाला अठ्ठ्याहत्तरावा आणि बऱ्याच जणांनी शेअर केलं स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. सो हा स्वातंत्र्य दिवस थोडा अवघड होता आपल्या सगळ्यांसाठीच. काही कारणास्तव आपण ज्या काही जी काही न्यूज आपल्यावरती कानावरती आली आणि ती ऐकल्या ऐकल्या सगळा देश जो हादरला, ते खूप भयानक होतं. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा तो तर एक दिवस झाला, पण जनरली पण आपण खरंच स्वातंत्र्य आहोत का, ह्या गोष्टीचा विचार हा आपल्या प्रत्येकाला करावा लागणार आहे. आणि मुळातच बिंग अ हीलर किंवा सायकोलॉजीची स्टुडंट म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या घटना ज्यावेळेस समाजात घडत आहेत, हा ट्रॉमा इतका भयानक असतो, हा ट्रॉमा कधीही भरून निघणारा नसतो. हे लवकर हील होण्याचं प्रकरण नसतं. आणि ज्यांच्यावरती हे झालेलं आहे किंवा त्या फॅमिली, त्या मित्रमैत्रिणी, हा विषय प्रचंड नाजूक असतो. सो समाज म्हणून आपण डेफिनेटली फेल आहोतच, कारण की अजूनही आपण हे समजायला तयार नाही आहोत की या आयुष्याच्या शॉर्ट ट्रिपमध्ये we are normal humans. एक कितीतरी गॅलेक्सीजमधला एका गॅलेक्सीमध्ये आलेलो आपण एक छोटासा टिंब आहोत आणि ह्या टिंबाला आपण इतकं महत्त्व देतो आहे की त्यातले आपले इगोज, आपलं इनर चाइल्ड हिलिंग, आपले सप्रेशन्स, आपलं एज्युकेशन नसणं, त्या वातावरणाचा अनुभव न घेणं, आपला अहंकार सतत, आपलं टेम्पर, ह्या गोष्टी कुठेही एक्सप्रेस न होता सतत सप्रेस्ड होणं आणि त्याचे परिणाम काहीतरी विचित्र होणं, हा पण एक भाग आहे. दुसरा की कधीतरी जेंडरच्या पलीकडे जाणंही गरजेचं आहे. कधीतरी म्हणजे काय की आज प्रत्येकालाच मित्रमैत्रिणी आहेत, आपल्या फॅमिलीमध्ये बहीण भावंड असतात, आपले कझिन्स असतात, आपले शेजारी असतात. तरीही आपण अजून आमच्या घरातल्या मुली ह्या मुली आणि बाकीच्या ज्या मुली आहेत, तुमचा कंट्रोल राहत नाही त्या विकृतीवरती, तर तुम्ही कुठलं एज्युकेशन घेतायत? इंटरनेटच्याद्वारे जर आपण जगाने जवळ आलेलो आहोत, तरीही आपल्याला अजून ह्या गोष्टी समजत का नाही आहे? ही विकृती आपल्यातली सं संपत का नाही आहे? आणि स्त्रिया ह्या ऑब्जेक्ट नाही आहेत. कुठलीही स्त्री ही ऑब्जेक्ट नाही आहे, ही तुमच्यासाठी वस्तू नाही आहे किंवा फक्त लैंगिक शोषण करण्याची ती वस्तू नाही आहे. ती तुमची मुलगी, तुमची मैत्रीण, तुमचे सून, सगळ्या प्रकारच्या ज्या काही रिलेशन्स आहेत ती ह्युमन आहे, मनुष्य प्राणी आहे. त्यामुळे हे जे काही ऑब्जेक्ट्स लावणं आहेत ना, की ती ऑब्जेक्टिव्ह तर आहेच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्ही परमिशन देतोय, आम्ही अलाउड करतोय, हे कपडे का नाही घातले, इतक्या वाजताच का नाही आले, हे सगळं बंद करा. दोन हजार चोवीसमध्ये आल्यानंतरही ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करतोय. जर पाच दिवस जरी तुमच्या घरातली स्त्री बाहेर गेली तरी पण तुमचं घर हलतं, कारण की तुम्हाला एक फ्रीचा लेबर मिळालेला आहे आणि तो लेबर तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही आहे. सो हे ट्रॉमा जे आहे ना, तुम्ही कुठल्याही प्रकारचे देणं बंद करा. Vice versa, same with womens. So आपल्याला यात पुरुष आणि स्त्रिया हे असं करण्यापेक्षा ह्या पृथ्वीवरती सगळे जेंडर जे आहे ना, हे महत्त्वाचे आहे आणि आपण समतोल राहणं गरजेचं आहे. त्यामुळे पुरुष स्त्री असे अहंकार आणण्यापेक्षा just see as a human, एक आपली कर्टसी आहे की या समाजात आपण बाहेर निघतोय तर आपण खरंच स्वतंत्र आहो का, आपण फ्री आहोत का, की प्रत्येक वेळेस मुलींनी फक्त ह्या भीतीने बाहेर पडायचं की मी परत घरी जाईल का, किंवा दुसऱ्या तिसऱ्यांबरोबर झालं, हां ती अशीच असेल. हे हे जे काही सो कॉल्ड उपमा लावून जे काही लोक मोकळे होतात किंवा दोन दिवस तुम्ही खूप जास्त काही मांडतायत ह्या गोष्टींवरती, which is not at all good. आणि का तुम्हाला कोणाच्या आयुष्याचं मेंटल हेल्थ, त्याचा पीस जो आहे हा इतक्या हिंसक प्रकारे घालवायचा आहे, इतक्या हिंसक प्रकारे की we all are naked, आपण सगळे न्यूड आहोत विचाराने, आपली मेंटॅलिटीने. आणि तुमच्यातला विकृत व्यक्ती हा इतक्या भयानक पद्धतीने तुम्ही बाहेर काढतात की म्हणजे अगदी ते जे काही गुप्तांग आहेत ते तुम्हाला इतके क्षणिक आणि इतकं सॅटिस्फॅक्शन देत आहेत की तुम्ही कुणाला तरी ओरबाडून काढतायत. काय लेवलची तुमची मेंटॅलिटी आहे? यासाठी काही ज्यावेळेस दुखतंय तुम्ही फिजिकल गोष्टींसाठी डॉक्टरकडे जातायत, प्लीज तुम्हाला काही वाटतंय तुम्ही खरंच मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या, बोला. तुमचे जे काही सप्रेशन्स आहेत, तुमच्या जे काही लोअर चक्रांमध्ये तुम्ही अडकलेले आहात, हे कुठेतरी एक्सप्रेस करा, फाइंड आउट करा. ह्याचे परिणाम ह्या गोष्टींमध्ये निघतात. किंवा वडील आणि मुलगा, तुमच्या घरातलं अपब्रिंगिंग, तुमचं नातं, तुमचे इगो, लहानपणापासून तुम्ही मुलांना कसं वागवतायत, या सगळ्या गोष्टींचाही पॅरेंट्सनेही विचार करणं गरजेचं आहे. या सोशल नॉर्म्समध्ये जे काही आपण अडकलेलो आहोत, कंपॅरिझन, एकमेकांना तुच्छ मानणं, Success is a very subjective, पण तरी पण बंगला, गाड्या या सगळ्या गोष्टींना इतकं महत्त्व दिलं आहे की त्यासाठी तुमच्यात इतकी विकृती आली आहे की तुम्ही काहीही करायला तयार आहात. सो प्लीज, आता नवरात्र येईल, खूप गर्दी होईल, दगडाच्या देवीला खूप आता पूजलं जाईल, फुलं, हारं, उपवास, अनवाणी फिरतील. तुमच्या घरात ज्या स्त्रिया आहेत त्यांना तरी सेफ ठेवा. हे फक्त प्रकरण एका बलात्काराचं नसतं. नॉर्मल आयुष्यातही एक भीती घेऊन त्यातले त्या मुलीचे आईवडील असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील, ह्या खूप गोष्टी असतात. कोणी कोणाला ती भीती नका ठेवू देऊ. सगळ्यांना एक स्वच्छंदपणाने जगा आणि जगू द्या. हे जे ट्रॉमाज आहेत हे हील करणं खूप अवघड असतं, हे हील होत नाही. तुमची बायको असेल, मुलगी असेल, गर्लफ्रेंड असेल, मैत्रीण असेल, रिलेशनशिपमध्ये तुम्ही असाल, बायको कोणी असेल, अब्यूज करणं, मेंटल टॉर्चर करणं, मारणं, मोलेस्टेशन करणं, डोमेस्टिक व्हायलन्स करणं बंद करा, प्लीज बंद करा. Just we are adults आणि यात बोलणं खूप महत्त्वाचं आहे. We are adults हे तर एक झालं, आणि आत्ताचं जे काही केस झाली आहे, she is very educated girl, doctor, ती तर तुम्हालाच वाचवत होती, आपल्यासाठीच ते उभे होते. सो आपण खूप विचार केला पाहिजे ह्या गोष्टीचा की पुढच्या पिढ्यांना तुम्ही काय देणार आहात आणि इतक्या हिंसेने आपण जग जगणार आहोत का? इतकी निगेटिव्हिटी, इतके लो व्हायब्रेशन्स घेऊन आपण जगणार आहोत का? सो त्यामुळे ना मुलींना ऑब्जेक्टही मानू नका. महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारची परमिशन दिलेली नाही आहे, अलाउड केलेलं नाही आहे. तुमच्या परंपरा, रूढी, सोशल नॉर्म्स हे आता तुमच्याकडे असू द्या. सगळ्यांना हक्क आहे स्वतंत्रपणे जगण्याचा, तेवढं जगू द्या. एक विश्वास तयार होऊ द्या ह्या समाजात की सगळे शांतपणे जगू शकतात आणि ह्यात सगळेच पुरुष येत नाहीत. पण जे काही आहे, तुमचा जो सोशल मीडिया असेल, तुम्ही काय कन्झ्युम करतायत, तुमचा कॉन्टेंट तुम्ही काय कन्झ्युम करतायत, तुम्ही पॉर्न कन्झ्युम करतायत का तुम्ही खूप स्त्रियांबद्दल तुम्हाला राग आहे ह्या गोष्टी कन्झ्युम करतायत, तुम्ही नक्की काय पद्धतीचे रील स्क्रोल करतायत, जस्ट वॉच आउट. आणि फक्त ही तुमची ड्युटी आहे, हे तुमच्या ड्युटी आहे, ह्या नगण्य गोष्टींमध्ये आयुष्य वेस्ट करू पण नका आणि कुणाचं आयुष्य वाया घालवूही नका. आणि ह्या खूप देवी आहेत आणि ह्या ह्या याच्यामध्ये अडकवू नका. We all are humans. आपण खूप नॉर्मल सगळे साधारण माणसं आहोत. त्या पद्धतीने जगा, जगू द्या. आपली मेंटल हेल्थ चांगली ठेवा, त्याच्यासाठी मदत घ्या.
So that's it. दोन दिवस ह्या गोष्टींवरती हळहळ व्यक्त करणं हे खूप सोपं आहे आणि आपण परत विसरून जातो. सो फक्त मुलींना सांगणं की हे कपडे घाला, इकडे जा, एवढ्या वेळेत तुम्ही बाहेर या, त्यापेक्षा मुलांनाही शिकवा की काय पद्धतीने जगायचं असतं, माणूस म्हणून माणसाला कशा पद्धतीने रिस्पेक्ट द्यायचा असतो. आणि फक्त अशाच पद्धतीचे रिलेशन्स नसतात. बियॉन्ड जेंडर जाऊन एक कम्फर्ट लेवल तयार करा, कम्युनिकेट करा, बोला, तर हा समाज पुढे जाईल. सो इतक्या निगेटिव्हिटीमधनं इतकं डिस्टर्बिंग असं वातावरण सध्या आहे आपल्या देशामध्ये. सो त्यामुळे आपण काहीतरी होप्स ठेवूयात पुढच्या जनरेशनसाठी तरी. त्यामुळे पॅरेंट्सने पण कशा पद्धतीने तुमचं बोलणं आहे, तुमचे विचार आहे, हे मुलांसमोर मांडा. मुलं असतील, मुली असतील, त्यांना ओपनली म्हणजे आपल्या समाजात असं झालं आहे ना की एखाद्या मुलीला पिरियड्स येत आहेत किंवा सेक्स एज्युकेशन आहे, ह्या टॅबू गोष्टी आहेत, याच्यावर बोलायचं नाही. बट which is actually ह्याचं एज्युकेशन देणं गरजेचं आहे. आणि ज्या तुमच्या प्रायव्हेट गोष्टी आहेत ह्या पब्लिकली तुम्ही प्रेझेंट करतात, पण ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल ओपनली कम्युनिकेशन होत नाही, याच्याबद्दल शिक्षण नाही. सो त्यामुळे आपण दोन हजार चोवीस असलो तरी आपल्या मानसिकतेत बदल नाही, आपण मागे जातो आहे आणि त्यामुळे अशा घटना घडत आहेत. सो फक्त ही हीच घटना नाही आहे, आठवड्याभरात देशाच्या कुठल्या कुठल्या तरी प्रत्येक ठिकाणी ह्या काही ना काही घटना घडलेल्या आहेत. यात मुलीच नाही आहे, लहान मुलांवरती पण लैंगिक अत्याचार होत आहेत. सो काय काय पद्धतीचं आपण म्हणजे आपण काय ठेवतो काय ह्या समाजासाठी? We are fail as a society, we are absolutely fail. So please teach them, talk, communicate, एक चांगल्या विषयांवरती बोला, एक्सप्रेस करा. राग येणं, टेम्पर असणं ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण त्याच्या लिमिट आहेत. या बाउंड्रीज कुठे क्रॉस केल्या पाहिजे. एखादी मुलगी जर तिच्या वर्क प्लेसमध्येच सेफ नाही आहे, and being a doctor, wow, I mean hats off. आणि अशा याच्यामध्ये तुम्ही राजकारणी गोष्टी आणतातच आहात मध्येच, पक्ष हा पक्ष, त्यात त्या मुलीच्या आईवडिलांचा तिचा काय दोष आहे? सो प्लीज ज्या घरात मुलं आहेत, मुली आहेत, बी ओपन, त्यांचे मित्र बना, बोला त्यांच्याशी, संवाद करा. या गोष्टी उघडपणे बोलणं खूप गरजेचं आहे. याचं नॉलेज, याचं शिक्षण देणं गरजेचं आहे. या गोष्टी सप्रेस्ड करून काहीही उपयोग नाही आहे. Talk about it. आणि सगळ्या निगेटिव्हिटीमध्ये काहीतरी आपण एक आशेचा किरण ठेवूच. Let's see. Okay, thank you.